Condomचा वापर केल्यानंतर फील येतो की नाही?
नाही येतो, कारण आता हे परत मनात एक म्हणजे ठाम बसलेली समजूत आहे की Condom शिवाय प्लेजर मिळत नाही. हे इतकं ठाम समजूत आहे ती की किंवा अनेकांना Condomची सवय नसल्यामुळे अनकम्फर्टेबल वाटतं इनिशियली, मग त्याच्यामुळे ते Condom टाळूया किंवा Condom घातल्यामुळे मला त्यामुळे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतंय असा एक समज असतो.
हं, हं, हं. ओके, okay.
याच्या उलट आहे.
ओके, okay.
सुरुवातीच्या काळात जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल लग्नानंतर तर Condomमुळे ते डिलेड होऊ शकतं इजॅक्युलेशन. Condomsमध्ये आपण आज वेगवेगळे प्रकार उपलब्ध आहेत.
बरोबर, बरोबर.
Condomनी प्लेजर मिळत नाही हे मानसिक आहे, समजून घेतलं पाहिजे. पण दुसरीकडे जर असं वाटत असेल तुम्हाला आणि जर तुम्ही लग्नाच्याच नात्यात आहात किंवा कमिटेड रिलेशनशिपमध्ये आहात तर इतरही अनेक कॉन्ट्रासेप्शनचे पर्याय आज उपलब्ध आहेत.
बरोबर, बरोबर.
पण सेफ सेक्स जर हाच जर कन्सर्न असेल तर Condomला पर्याय नाही.
हं. ओके, ओके.
म्हणजे फिमेल Condoms पण आज उपलब्ध आहेत, ते वापरणं थोडंसं त्यांना अवघड असतं कदाचित स्त्रियांना.
उपलब्ध आहे.
त्या मानाने पुरुषांनी Condom वापरणे खूप सोपं आहे.
पुरुषांचं सोपं आहे.